ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मैं पहले अपना परिचय देता हूं। मैं जगदीश यादव, दिल्ली सरकार में ओबीसी कमीशन का चेयरमैन के रूप में कार्यरत हूं। मेरा कैबिनेट मिनिस्टर का स्टेटस है दिल्ली सरकार में, माननीय केजरीवाल जी, माननीय मुख्यमंत्री जी, उनकी सरकार में राष्ट्रीय NUBC का राष्ट्रीय अध्यक्ष हूं। आज हम पूना के अंदर हमारा ये पहला राष्ट्रीय कार्यकारिणी की मीटिंग हुई। हम सब लोगों ने जो NUBC संस्था हमारी है, राष्ट्रीय अध्यक्ष के रूप में भाई विठ्ठल भाई राजे ने ये कार्यक्रम का आयोजन किया। हम सब लोगों ने संकल्प लिया है कि जब तक SC, ST, OBC और माइनॉरिटी का अधिकार नहीं मिल पाएगा तब तक NUBC के सभी साथी संघर्ष करके आराम से बैठने वाले नहीं हैं।
सर, आज जो माहौल है देश का और जो किसानों के खिलाफ है, बेरोजगारी बहुत बड़ी है और एक तरफ राम मंदिर है, तो आप कैसे देखते हैं?
मैं नास्तिक नहीं हूँ, भगवान में मेरी भी आस्था है और भगवान मंदिर में नहीं मिलते, भगवान हर इंसान में मिलते हैं। भगवान जहाँ भी आप बैठकर उनको दिल से पूजा करेंगे, भगवान वहीं पे विराजमान है। मंदिर बनाया, भगवान का एक भव्य मंदिर बन रहा है, बहुत खुशी है उस बात की। ये हिंदुओं की एक मान सम्मान की बात है, लेकिन उसके साथ साथ OBC, SC, ST और माइनॉरिटी, जो देश का मजदूर है, जो देश का किसान है, अगर उसका पेट खाली होगा तो भूखे भजन होए न बाला, ये लो कंठी ये लो माला।
सर, आने वाले दिनों में किसान बड़ी संख्या में कोई आंदोलन करने वाले है या उसके बारे में क्या आप
अभी हमने आज कार्यकारिणी फैसला लिया है कि बहुत जल्दी इसको रूप देंगे और आने वाले समय में एक बहुत बड़ा हम कार्यक्रम, इसका आंदोलन हम लोग करेंगे सब लोग।
16 जून को जो आंदोलन
16 जून को दिल्ली में हम सब लोग इकट्ठा हो रहे हैं। इस 16 जून को श्री ब्रह्म प्रकाश जी की जयंती है। हम दिल्ली के अंदर और फैसला लेंगे और जो ये अभी मैं 3 महीने पहले इसका राष्ट्रीय अध्यक्ष बना हूँ, आने वाले वक्त में हम एक बड़ा आंदोलन करेंगे।
सर, आपका भी पहला कार्यक्रम है और राजों ने भी कार्यक्रम आयोजित किया, तो उसके बारे में।
मेरे तो जीवन के बहुत बड़े कार्यक्रम रहे हैं।
है ना? महाराष्ट्र में
महाराष्ट्र में ये मेरा पहला कार्यक्रम है। मैंने दिल्ली में यूथ कांग्रेस के प्रेसिडेंट के रूप में जब मैं कांग्रेस में था, दिल्ली का स्टेट प्रेसिडेंट के रूप में भी काम किया है। मैंने ओबीसी कमीशन के 11 से 14 के चेयरमैन के रूप में भी काम किया है। ये हमारा कार्यक्रम है और विजय राजे पवार जी ने बहुत अच्छा आज यहाँ आयोजन किया है। हमारी पूरी टीम, हमारे सब स्टेट प्रेसिडेंट यहाँ पे आए हैं। मैं इन सबको नववर्ष की बधाई देते हुए यही कहूँगा कि यहाँ से ओबीसी की लड़ाई लड़ने के लिए कमज़ोर, बेसहारा किसान, मजदूर, इनकी लड़ाई लड़ने के लिए संकल्प लेके जाएं और जहाँ भी ये इनकी लड़ाई के लिए मुझे याद करेंगे, मैं इनके साथ खड़ा होकर इनके अधिकार की लड़ाई में लड़ूंगा। ये संकल्प हमने सबने मिलकर यहाँ लिया है।
शुक्रिया सर, thank you.
शेतकऱ्यांची जे आत्ताची अवस्था आहे, अनेक शेतकरी संघटना एकत्र येत आहेत, मोठी परिषद भरवली जाते, काय सांगाल या संदर्भात?
शेतकऱ्यांचं दुःख हे युगानुयुगापासून चालू आहे. अनेक संघटना वेगवेगळ्या झाल्या. शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांच्या पुण्याईचा वारसा विठ्ठलराजे पवार यांनी अत्यंत निष्ठेनं जपलेला आहे, चालवलेला आहे आणि म्हणून या शेतकरी संघटनेच्या आज कार्यक्रमाला मी आलेलो आहे. शेतकऱ्यांचं पुण्य वाटून घेण्यासाठी राजकर्ते तयार नाहीत, समाज तयार नाही, त्याचा वालीच कोणी उरले नाही. खरं तर जगाचा पोशिंदा असणारा हा बळीराजा राजा म्हणून घेतो, पण त्याच्यासारखी त्याचा बळी सगळेजण घ्यायला टपलेले आहेत. व्यापारी, दलाल, सरकार आणि भांडवलशाही या सगळ्यांच्या भेटामध्ये, रगड्यामध्ये शेतकरी दर कर्जात जन्मतो आणि कर्जात मरतो. जे शेतकऱ्याचा जन्म आणि मरण दोन्ही कर्जामध्येच असं का? किंवा शेतकरीच का मरतो? किती आत्महत्या झाल्या? थोडी लाज वाटली पाहिजे समाजाला. संवेदना आहे की नाही? सरकारची संवेदना ही गोठलेली आहे आणि समाजातल्या सर्व घटकांची संवेदना पूर्णपणे संपलेली आहे. अशा अवस्थेत शेतकऱ्याने जगावं कसं? अल्पभूधारक, भूधारक, छोटासा शेतकरी हे जगण्याची काहीही आता शक्यता नाही, राहिलेली नाही. दुधाला भाव कमी मिळतात, कापसाचे भाव गडगडलेत, कांद्याला भाव नाही, टोमॅटोला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. अशा परिस्थितीमध्ये हे या संबंध देशाच्या पातळीवरती शेतकऱ्यांचं संघटन करणं आवश्यक आहे. यांच्या मागणीसाठी आज यादव साहेब म्हणून दिल्लीच्या आयोगाचे अध्यक्ष येत आहेत आणि गुप्ताताई सेक्रेटरी आहेत. आमचे विठ्ठलराजे पवार हे अत्यंत निष्ठेनं काम करत आहेत आणि या संबंध महाराष्ट्रातून तमाम शेतकऱ्यांचे प्रतिनिधी, या संघटनेच्या शाखांचे प्रतिनिधी आज या परिषदेला आलेले आहेत. या परिषदेतून या शेतकऱ्यांचं गाऱ्हाणं मांडलं जावं. त्यांना गाऱ्हाणं मांडल्यानंतर अनेक त्यांनी लढे दिले, कायदेशीर लढे दिले. विठ्ठलराजे पवारांचं काम खरंच मी वाचून काढला, अभ्यास केला.
त्यांचं काम निश्चितपणे अत्यंत महत्त्वाचं आहे. हा कुठलेही खुर्चीच्या पाठीमागे नाही. अनेक शेतकरी नेते खुर्चीच्या पाठीमागे गेले, पक्षाच्या पाठीमागे गेले, सत्तेच्या पाठीमागे गेले, पण शेतकऱ्यांचा पक्ष सत्याचा आहे, शेतकऱ्याचा पक्ष पुण्याचा आहे. आणि ते पुण्य जपण्यासाठी, पुण्य पेरण्यासाठी जे शेतकरी नेते प्रामाणिकपणे आयुष्यभर या कामाला वाहून घेतात त्यांनाच मी शेतकऱ्यांचा खराखुरा नेता मी मानतो. सत्तेच्या दावणीला बांधून घेणारे नेते हे शेतकरी नेते नाहीत, कारण शेतकऱ्यांच्या बाजूने सत्य आहे केवळ, सत्ता कधीच नाही त्यांच्याकडं. म्हणून तर राजवाड्यांच्या काळामध्ये, राजे रजवाड्यांच्या काळामध्ये आणि लोकशाहीमध्ये सुद्धा शेतकरी मरतो. एखादा पंतप्रधान, एखादा मंत्री, एखादा मुख्यमंत्री, एखादा मंत्री असा कधी आत्महत्या करून मेला दुष्काळामध्ये, असं काही आपल्याला कधी ऐकायला मिळालं का? अशी बातमी येऊ नये खरं म्हणजे, अशी आणि येतही नाही. अशी आलेलं मला आवडणार नाही. मी संवेदनशील माणूस आहे, त्यांनी मरावा असं मी म्हणणार नाही, हे सगळे जगावेत, पण शेतकऱ्याला जगवा. शेतकऱ्याला का मारून घालतायत? भोवताली शेतकऱ्यांच्या तिरड्या निघतायत आणि तुम्ही राजकर्ते सत्ता उपभोगतायत. समाज गुन्ह्यागोविंदानं खातो आहे, नाचतो गातो, समाजाचं कुठलंही काही बिघडलेलं नाही. जर शेतकऱ्यांना अन्न पिकवायचं बंद करून टाकलं तर कसं होईल शेतकऱ्या सगळ्या समाज घटकांचं? सगळे समाज घटक उपाशी मरतील. आणि म्हणून अन्न सुरक्षेचा कायदा जो 2013ला केलेला आहे त्याच्या सगळ्या मागण्या मान्य करण्याच्या दृष्टीनं त्यांनी काही प्रमाणात सरकारनं प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. मंत्र्या संबंधित विभागाच्या कार्यकर्त्यांनी, मंत्र्यांनी काय या संबंध फॉलोअपचा परिणाम म्हणून दुधाच्या संदर्भात, कापसाच्या संदर्भात, कांद्याच्या संदर्भात, पण कांद्याची निर्यात बंदी अजूनही का होत नाही असे प्रश्न आहेत. दरवर्षी कांदा ग्राहकांना रडवतो आणि शेतकऱ्यांना रडवतो, हे कसलं धोरण आलंय? शेतकऱ्याच्या संदर्भातलं निश्चित असं सरकारचं धोरण हे जाहीर झालं पाहिजे. आणि म्हणून उत्पादन खर्चावर आधारित अशा प्रकारचं शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळावी ही शरद जोशींची अत्यंत योग्य मागणी होती. त्या मागणीला दर प्रत्येक सरकार कुण्याही पक्षाचा असो ते काळीमा फसतं. सरकार डावा असो की उजवा असो ते शेतकऱ्यांचं नसतं. शेतकऱ्यांचीच पोरं खुर्चीवर बसली, मंत्र्याच्या खुर्चीवर आहे. प्रत्येक मंत्री शेतकऱ्याच्या संबंध नावाचं कुंकू लावतो, पण नेमकं कुंकवाशी नेमका व्यभिचार सगळे मंत्री आणि सगळी सरकारं करतायत. राज्य सरकार आणि दिल्ली सरकार हे शेतकऱ्यांच्या कैवारामध्ये शेतकऱ्यांच्या पुण्याने नाहून निघत नाही. त्यांना शेतकऱ्यांची आण आहे. शेतकऱ्यांची मी शपथ घालतो की त्यांनी आता तरी त्यांचं काळीज जागेवर ठेवावं. ही शेतकऱ्यांच्या भोवताली ज्या तिरड्या निघतात त्या शेतकऱ्यांच्या नाहीत, ही लोकशाहीची तिरडी निघते आहे.
आणि याची लाज थोडी बाळगावी. आपण शेतकऱ्यांचे वारस आहोत, शेतकऱ्यांचे सुपुत्र आहोत आणि म्हणून सबंध शेतकरी जगला तर जग जगेल. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा वाली होण्याचं काम यादव साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि विठ्ठलराजे पवार, गुप्ताताई आणि शेतकरी संघटनेचे आमच्या शरद जोशी यांच्या मंचचे सर्व प्रामाणिक कार्यकर्ते आज महाराष्ट्रातून ही पालखी वाहून या ठिकाणी आणलेली आहे. ही पुण्याची पालखी आहे, ही सत्याची पालखी आहे. ह्या संबंध गाराणं मांडण्याचा प्रयत्न आहे. पुण्याच्या रस्त्या रस्त्यावरती, देशाच्या संबंध रस्त्या रस्त्यावरती 13 महिने शेतकऱ्यांनी लढा दिला तरी सरकारला शेवटी 13 महिन्यानंतर 13 महिने लाज वाटली नाही आणि 13व्या महिने लाज वाटते. हे अत्यंत पंतप्रधानाची संवेदनशीलतेला प्रश्न निर्माण करतो. मी मोदींचं कौतुक करणारा माणूस आहे. मोदींचं निश्चितपणे अत्यंत परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत परफेक्ट माणूस आहे. देशाला स्वतंत्र सार्वभौमत्व ठेवण्यामध्ये, देशाची ताकद वाढवण्यामध्ये, लष्कराची ताकद, आत्मविश्वास वाढवण्यामध्ये, चीनला थोपवण्यामध्ये, 100 राष्ट्राचा संबंध अनुबंध चांगला रक्षण करण्यामध्ये मोदीजी अत्यंत उत्तम काम करतायत. पण धर्माचं अवडंबर, धर्माचं भांडवल करून संबंध जनतेला लूट करणं आणि खरे खोडे प्रश्न जनतेचे, शेतकऱ्यांचे खरे प्रश्न, जनतेचे प्रश्न धाब्यावर बसवणं हे राजकारण मला मान्य नाही.
सर, दोन प्रश्न.
<clears throat> बोला.
नमस्कार. आज या ठिकाणी शेतकरी संघटना NUBC आणि सर्व राज्यातल्या आणि भारतातल्या 14 राज्यातल्या प्रतिनिधींच्या सोबत या ठिकाणी संयुक्त राष्ट्रीय परिषद होत आहे. या परिषदेला राज्यभरातून, देशभरातून प्रमुख पदाधिकारी उपस्थित आहेत. या परिषदेचे उद्घाटक आदरणीय श्रीपाल सबनीस सर आहेत आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष राष्ट्रीय NUBCचे दिल्ली गव्हर्नमेंटचे चेअरमॅन जगदीशजी यादव साहेब आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे. मी जरी संयोजक असला तरी शेतकरी चळवळ शरद जोशींच्या नेतृत्वाने काम करणारे जे शरद जोशींचे सच्चे पाईक आहेत ते सर्व या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आमची मागणी या परिषदेच्या माध्यमातून फक्त एकच राहणार आहे, शेतमालाला बेस रेट विक्री किंमत, प्रत्येक शेतमालाला बेस रेट विक्री किंमत असली पाहिजे. आणि केंद्र आणि राज्य सरकारने 2004 ते 6पर्यंत रंगराजन आणि स्वामीनाथन समितीच्या शिफारसी मान्य करून शेतकऱ्यांना कृषी किंमत न्यायाधिकरणाची स्थापना करून देऊन एक स्वतंत्र आयोग त्यांच्यासाठी नेमावा. त्याच्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न शिल्लक राहणार नाहीत याची मला खात्री आहे. मी विठ्ठल पवार राजे.